नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक 24 एप्रिल 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. ज्ञानसाधना प्रतिष्ठान, परभणी. वॉक इन इंटरव्ह्यू 30 एप्रिल 2024. निवासी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय. अनुक्रमांक 1. पदे प्राथमिक शिक्षक. शैक्षणिक अर्हता BA किंवा BSc DTEd. Fix पे 12,000 ते 15,000. एकूण पदे 20. अनुक्रमांक 2. पदे माध्यमिक शिक्षक. शैक्षणिक अर्हता MA इंग्रजी B.Ed, MSc गणित B.Ed, MSc विज्ञान B.Ed. Fix पे 15,000 ते 20,000. एकूण पदे MA इंग्रजी B.Ed 6 पदे, MSc गणित B.Ed 2 पदे, MSc विज्ञान B.Ed 3 पदे. अनुक्रमांक 3. पदे माध्यमिक शिक्षक. शैक्षणिक अर्हता MA Marathi B.Ed, MA Hindi B.Ed, MA Sanskrit B.Ed, MA भूगोल B.Ed, MA इतिहास B.Ed. Fix पे 12,000 ते 18,000. त्यानंतर आहे MA Marathi B.Ed, एकूण पदे 4, MA Hindi B.Ed 2 पदे, MA Sanskrit B.Ed 1 पद, MA भूगोल B.Ed 1 पद, MA इतिहास B.Ed 1 पद. अनुक्रमांक 4. पदे उच्च माध्यमिक शिक्षक. शैक्षणिक अर्हता MSc रसायनशास्त्र B.Ed, MSc भौतिकशास्त्र B.Ed, MSc जीवशास्त्र B.Ed, MSc गणित B.Ed. Fix पे 25,000 ते 30,000. MSc रसायनशास्त्र B.Ed 1 जागा, MSc भौतिकशास्त्र B.Ed 1 जागा, MSc जीवशास्त्र B.Ed 1 जागा, MSc गणित B.Ed 1 जागा. अनुक्रमांक 5. पदे वसतिगृह अधीक्षक पुरुष. शैक्षणिक अर्हता BA किंवा BSc किंवा BCom. Fix पे 10,000 ते 12,000. एकूण पदे 20. अनुक्रमांक 6. पदे वसतिगृह अधीक्षिका महिला. शैक्षणिक अर्हता BA किंवा BSc किंवा BCom. Fix पे 10,000 ते 12,000. एकूण 10 जागा. अनुक्रमांक 7. पदे टॅली ऑपरेटर. शैक्षणिक अर्हता Tally ERP 0, sorry, Tally ERP 0.09. Fix पे 12,000 ते 15,000. एकूण 6 जागा. अनुक्रमांक 8. पदे कॅशियर. शैक्षणिक अर्हता 2 वर्षाचा अनुभव. फिक्स पे 10,000 ते 12,000, 2 जागा.
अनुक्रमांक 9, पदे लिपिक. शैक्षणिक अर्हता पदवीधर प्लस संगणक ज्ञान आवश्यक. फिक्स पे 10,000 ते 12,000, दोन जागा. अनुक्रमांक 10, पदे रिसेप्शनिस्ट. शैक्षणिक अर्हता 2 वर्षाचा अनुभव. फिक्स पे 8,000 ते 10,000, एकूण पाच जागा. अनुक्रमांक 11, पदे क्रीडा शिक्षक. शैक्षणिक अर्हता BPEd/MPEd. Fix पे 15,000 ते 20,000, एकूण तीन जागा. अनुक्रमांक 12, पदे ग्रंथपाल. शैक्षणिक अर्हता BLib/MLib. Fix पे 10,000 ते 15,000, दोन जागा. अनुक्रमांक 13, पदे कॉम्प्युटर ऑपरेटर. शैक्षणिक अर्हता DTP, Marathi, इंग्रजी, जॉब वर्क. फिक्स पे 10,000 ते 15,000, एकूण सात जागा. अनुक्रमांक 14, पदे ग्रॅफिक्स डिझायनर. शैक्षणिक अर्हता फोटोशॉप, कोरल ड्रॉ. फिक्स पे 10,000 ते 15,000, दोन जागा. अनुक्रमांक 15, पदे सेवक पुरुष. शैक्षणिक अर्हता आठवी. फिक्स पे 10,000, एकूण सात जागा. अनुक्रमांक 16, पदे सेवक महिला. शैक्षणिक अर्हता आठवी. फिक्स पे 10,000, एकूण तीन जागा. अनुक्रमांक 17, पदे वॉचमन. शैक्षणिक अर्हता 2 वर्षाचा अनुभव. फिक्स पे 10,000, एकूण पाच जागा. अनुक्रमांक 18, पदे चालक. शैक्षणिक अर्हता किमान 5 वर्षाचा अनुभव. फिक्स पे 12,000 ते 15,000, एकूण पदे दोन. अनुक्रमांक 19, पदे माळी. शैक्षणिक अर्हता बागकामाचा 2 वर्षाचा अनुभव. फिक्स पे 10,000, एकूण पाच जागा. सूचना: शिक्षकांनी डेमोच्या तयारीने येणे. उमेदवाराने मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहावे. उमेदवाराने स्वतःच्या सर्व कागदपत्रांच्या मूळ प्रतीसह उपस्थित राहावे. मानधनबाबत नियम व अटी संस्थेच्या अधीन राहतील. दिनांक 30 एप्रिल 2024 रोजी, वार मंगळवार, सकाळी 10 ते 6 या वेळेत मुलाखतीसाठी यावे. स्थळ: ज्ञानसाधना प्रतिष्ठान शैक्षणिक संकुल, फाउंडेशन बिल्डिंग, जिंतूर रोड, धर्मापुरी पाटी, परभणी. संपर्क करण्यासाठी तीन संपर्क क्रमांक दिले आहेत. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.